सागर सागर भाऊ आसवानी उर्फ भोला शेठ, आज यांचा वाढदिवस आपण छोट्या खाली वाढदिवस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करीत आहोत.
ये ना सागर.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं त्यांचा जो वाढदिवस आहे तो वाढदिवस हा एक व्यक्तीचा नसून एक कार्यकर्त्याचा वाढदिवस आहे. मित्रांनो, भोला शेठ जर आपण खऱ्या अर्थानं बघितलं तर कोणत्याही कामगार असो, आता कामगार वसाहत, कामगार परिसरामध्ये राहणारा भोलाशेठ आहे, त्यामुळे कुठल्याही कामगाराला दवाखान्याची गरज पडो, कसलीही गरज पडो, तो सर्वप्रथम धावून जातो, त्याला मदत करतो. असे बरेचसे उदाहरणं भोलाबद्दलचे आपल्याला या ठिकाणी देता येतील. मित्रांनो, त्या अर्थानं प्रत्येकाला मदत करणं, धावून जाणं, प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये उभं राहणं, कोणाला आर्थिक मदत लागली त्याला ती आर्थिक मदत करून देणं, अशा अनेक गुणांनी संपन्न असणारा असा आपला एक लहान भाऊ, असा एक सामाजिक कार्यकर्ता, आज त्याचा वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं त्याला त्याच्या वाढदिवसानिमित्त निमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.
ये ना बाळा.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्व माथाडी कामगारांच्या वतीने सुद्धा त्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी विनंती करतो त्याला की त्यांनी आपला केक कापावा.
इकडे इकडे बाळा. या मध्ये सांग.
ए फोटो आकाश भाऊ, फोटो घ्या.
अरे टुकु टुकु टुकु.
निकाला घ्या.
अरे ले ना. ए अरे बोल ना, निकाला.
व्हिडिओ शूटिंग काढली ती.